नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण परफेक्ट असा आंब्याचा रस बनवणार आहोत. आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे, तर म्हटलं चला तर मस्त असा रस बनवूयात. इथं मी केशर आंबा घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही घेऊ शकता, हापूस किंवा केशर. इथे मस्त असे आता आंबे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि एक अर्धा तास आंबे मी पाण्यामध्ये ठेवणार आहे. आंबे उष्ण असतात त्यामुळे थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे आंबा आपल्याला बाधणार नाही. तर याला मी स्वच्छ धुवून एक अर्धा तास पाण्यामध्ये ठेवणार आहे. तर मस्त असे आंबे धुवून घेते मी आधी आणि पाण्यामध्ये ठेवलेले होते. इथे बघा मी 4 ते 5 आंब्यांचा रस बनवते. बऱ्याचदा आपण आंब्याचा रस बनवला ना तर तो रस काळा पडतो, त्यासाठी काय करायचं हे मी पुढे सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा आंब्याचा जो देठ आहे ना तो मी काढून घेते सुरीच्या साहाय्याने आणि अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहे आपल्याला आंब्याची. इथं साल सोलण्याच्या साहाय्याने मी साल काढून घेते किंवा तुम्ही हाताने काढून घेऊ शकता. तर पूर्ण आंब्याची साल मी काढून घेतलेली आहे. रस बनवण्याची एक नवीन पद्धत दाखवलेली आहे. आपण हा रस मिक्सरमध्ये बनवणार नाहीये. इथे मी 5 आंब्यांचा रस बनवून घेते. इथे मी सर्व आंब्यांची साल काढून घेतलेली आहे. आता इथं एक खाली पाटी घेतलेली आहे छोट्या साईजची आणि जे आपण पुरण करतो ना, पुरण गाळायची गाळणी घेतलेली आहे बघा. आणि जी साल काढून घेतलेला आपला आंबा आहे ना तो आपल्याला घ्यायचा आहे आणि मी दाखवल्याप्रमाणे फक्त आपल्याला हाताने असा मॅश करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, खूप जास्त मेहनत करायची गरज नाही आहे. बऱ्याचदा मिक्सरला आपण आंब्याचा रस बनवला ना तर तो रस काळा पडतो अशी कंप्लेंट असते बऱ्याच जणांची. तर तुम्ही एकदा अशा पद्धतीने रस बनवून बघा, खूप छान एकसारखा रस होतो. बघा इथे मस्त अशी आपली कुई एकदम क्लीन निघलेली आहे, म्हणजे पूर्ण जो आंब्याचा गर आहे ना निघलेला आहे. बघू शकता तुम्ही, इथे बघू शकता तुम्ही खूप क्लीन आपली ही कुई निघलेली आहे, पूर्ण गर निघलेला आहे कुईचा. तर बघा किती छान आपला रस तयार झालेला आहे. बघू शकता अशाच पद्धतीने मी सर्व आंबे मॅश करून घेणार आहे. आहे की नाही एकदम सोपी पद्धत, अगदी कुणीही बनवू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. तर मस्त असं मॅश करून घेतलेलं आहे आणि जे काही थोडं राहिलेलं शेवटी गर असतो ना तो अशा पद्धतीने एक वाटी घ्यायची आहे आणि आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही हातानेही मॅश करू शकता. तर मस्त असं आपला बघा रस बनवून तयार झालेला आहे. अगदी तुम्ही 3 ते 4 मिनिटांमध्ये मस्त असा रस बनवू शकता. तर इथं छान असा रस बनवून तयार झालेला आहे. आता की नाही आता आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. साखर किंवा गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. गूळ घालायचा असेल तर गूळ पावडर घाला. तर इथे बघा मस्त असा आपला रस तयार झालेला आहे. यामध्ये आपण ना बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाहीये. इथे गरजेनुसार साखर घ्यायची आहे. साखर मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि वेलची घालते 2 ते 3 बारीक करताना साखर, आणि याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे आता.
आता ही जी साखर आहे ना बारीक केलेली, आपल्याला आंब्याच्या रसामध्ये घालून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आंब्याचा रस बनवताना पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. पाणी घातलं ना आंब्याचा रस काळा पडतो. मस्त अशी साखर घालून आपल्याला छान असा हा रस मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त असा बघा इथं आंब्याचा रस तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ज्यावेळेस तुम्हाला हा रस खायचा असेल ना त्यावेळेस तुम्ही यामध्ये दूध घालून हा रस तुम्ही खाऊ शकता. जेव्हा रस खायचा आहे ना तेव्हाच दूध घालायचं, आधी घालायचं नाही. मस्त असा बघा किती छान मस्त असा आपला आंब्याचा रस तयार झालेला आहे. मिक्सरचा वापर न करता अगदी परफेक्ट असा हा आंब्याचा रस तयार झालेला आहे. नक्की बनवून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.